नमस्कार मंडळी, तर आज होती दीप अमावस्या, म्हणजेच की या दिवशी दीपपूजन वगैरे करत असतात. तर सगळ्यात पहिले ना उंबरठ्याला छान हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, सोबतच तुळशीला पण. आता तुळशीला यासाठी, कारण तुळशीपासूनच आपल्या घरात जे पण सकारात्मक ऊर्जा आहे ती प्रवेश करत असते. नंतर लगेचच नाश्ता वगैरे बनवायला घेतला, कारण मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं की माझा दादा आला होता, त्याला ऑफिसच्या कामानिमित्त आज सकाळी जायचं होतं. तर मग त्याच्याकरिता पहिले छान गरमागरम नाश्ता वगैरे बनवला, पोहे आणि चहा केलेला. नंतर मग त्याची जायची घाई सुरू होती, तर मी म्हटलं ठीक आहे, आता हा निघाला की नंतर मग मी माझ्या रुटीनला सुरुवात करेल, कारण मग त्याची जायची घाई, पुन्हा माझे कामं सुरू होते, तर मग ते थोडंसं ना म्हणजे घरात सुचत नाही मग मला अशा वेळी. तर मी म्हटलं आता हा निघाला की नंतर मग मी देवपूजा वगैरे करेल. आता या दिवसाचं दिवसभराचं जे पण रुटीन आहे, पूजा वगैरे, हे मी आपल्या मोठ्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, तर नक्की जाऊन एकदा चेकआउट करा. या व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण दिसते तिथे जर क्लिक केलं तर तो व्हिडिओ ओपन होऊन जाईल. नंतर छान पूजा वगैरे केली. सायंकाळच्या वेळेला छान पाच कणकीचे दिवे बनवले होते साईचं औक्षण वगैरे करायला. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.